मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मल्लप्पा गवळ्याच्या पोटी जन्मलेला हुचप्पा म्हणजे एक चमत्कारच होता. 7 पोरींनंतर झालेलं हे साता नवसाचं पोरगं. मल्लूचे पंचप्राण म्हणजे हे पोरगं आणि त्याच्या म्हशी. मल्लूच्या साती पोरी पार म्हशीच्या वानाच्या होत्या, पण पोरगं मात्र अवसेनंतर पुनव यावी तसं गोरं गोमटं होतं. उगाच जगून वाचून राहू दे म्हणून चार थोर वडीलधाऱ्यांच्या सल्ल्यानं त्याचं नाव हुचप्पा ठेवलं होतं. हुच्च म्हणजे वेडं. अशा नवसाच्या मुलांना अशीच नावं ठेवतात, दगड, कचरा, धोंडा, वेडा या अर्थाची. पण शिक्षणात पोरगं तेज निघालं. हा हा म्हणता यशस्वी झालं. मल्लू गवळ्यानं घरच्या म्हशीच्या शुद्ध निरशा दुधाचा खवा आटवून 15-20 किलो पेढे वाटले. पोरगं कॉलेजला गेलं. मल्लूनं पोराला चार चांगले कपडे केले, झोकदार घड्याळ घेतलं, नवी सायकल घेतली. तसं म्हटलं तर काही म्हटल्या काही कमी नव्हतं हुचाप्पाला. दुधानं अंघोळ करायचा हट्ट त्यानं धरला असता तरी त्याच्या आईबापानं तो पुरविला असता. खायला, प्यायला, नेसायला, खर्चायला त्याच्यापुरतं भरपूर होतं. पण तो सदैव कावलेला असायचा. आई बापावर, घरावर, म्हशीवर, स्वतःच्या नावावर वैतागलेला असायचा. कॉलेज सुरू झाल्यावर तर या वैतागानं कमाल मर्यादा गाठली. आपलं नाव, आपला पिढीजात व्यवसाय काहीच आवडत नव्हतं त्याला. बापाच्या मागं लागून त्यानं स्वतःचं नाव मात्र रीतसर बदलून घेतलं, सचिन. कॉलेजमधले मित्र त्याला सचिन म्हणत, पण सचिन गवळी म्हणून प्रेझेंटी देताना तो शर्मिंदा होई. आडनाव, व्यवसाय बदलता येत नव्हता. काही काही गोष्टी अशा होत्या की त्या बदलणं केवळ अशक्यप्राय होतं. त्याला शक्य असतं तर त्यानं आपला जन्मच मुळी अशा गवळ्याच्या घरात होऊ दिला नसता. आकडेबाज मिशा असलेला अगडबंब बाप, नेहमी अंगाला शेणामुताचा वास येणारी निबरट आई, काळ्या कलुट्या बहिणी, त्यांचे होगाडे, पैलवान, दारुडे वगैरे असणारे नवरे, घरातल्या अंगणात असलेली म्हशींची पलटण, दिवस उजाडायच्या आधीपासून ते रात्री झोपेत सुद्धा ऐकू येणारं म्हशींच्या हंबरण्याचं पार्श्वसंगीत, दुधादह्याची दिवसभर चालू असलेली विक्री, या त्याला न आवडणाऱ्या गोष्टी बदलणं अशक्य होतं. परंतु त्यानं स्वतःचंच एक नाजूक, स्वच्छ, आकर्षक असं वेगळं जग निर्माण केलं होतं.
आपली खोली त्यानं जीव ओतून अशी सजवली की ती पाहून कुणीही प्रसन्न झालं असतं. माडीवरची त्याची खोली अशी होती की तिला पुढूनच जिना होता. मागच्या घराशी तिचा संबंध राहत नव्हता. घरातल्या इतर लोकांनी वरती त्याच्या खोलीत उगाचच येऊन ती वापरलेली त्याला चालायचं नाही. मेहुणे मंडळी आली तरी तो खुशाल खोलीला कुलूप लावून किल्ली पॅन्टच्या खिशात ठेवून बाहेर निघून जायचा. मल्लप्पा आणि त्याची बायको पोराच्या या वागण्याकडंही कौतुकानं पाहत. ते कौतुक त्यांच्या मनात मावेनासं होई. अलीकडं हुच्चाप्पा उर्फ सचिननं एक नवाच हट्ट आईपाशी धरला. त्याला नवी स्कूटर हवी होती. संध्याकाळी मल्लप्पा जेवायला बसला त्यावेळी यंकव्वानं गोष्ट काढली. त्याच्या ताटातल्या ऊन ऊन भातावर मिळीतलं बचकभर तूप घातलं. तूपनी निरस दूध हा मल्लप्पाचा वीक पॉइंट होता. त्याच्या मिशा खुशीनं फुलारल्या. अव ऐकलं का? काय हाय ग? पोराला स्कूटर पाहिजेल म्हण. हे काय करतय घेऊन? अव हाऊस हाय, द्या की एक डाव घेऊन. अगं स्कूटर म्हणजे काय मिठाई हाय का खरवस हाय? 7-8 हजार पडत्या ती त्याला. आपल्याला काय करायचंय? त्या परीस अजून 4 म्हशी येतील त्या पैक्यात. चांगल्या जाफराबादी, रोज 20 लिटर दूध देणाऱ्या. तुम्ही जनंबर म्हशींचाच हिसाब करीत बसा. एवढं नवसानं लिकरू झाले त्याचं काय हाय का व तुम्हासनी? असलं हुशार चंद्रागत गोरं गोमटं पोर कुणाचं तरी हाय का गल्लीत? यंकवानं डोळ्याला पदर लावला. मल्लू गवळी किती झालं तरी पुरुषच, त्यातून नवरा न विरघळला तरच नवल. आपल्या ओबड धोबड दिसणाऱ्या बायकोवर त्याचा जीव होताच. तिच्या कष्टानं तर त्याला आज हे दिवस दिसले होते. नाहीतर त्याचं लगीन झालं तवा त्याच्याजवळ होतं तरी काय? 2 मरतुगड्या म्हशी आणि एक रेडी. पण यंकव्वानं कष्ट करून आपला धंदा वाढवलाय याची जाणीव त्याला पुरेपूर होती. ए अगं उगं रडू नगस, बलाव बघू तुझ्या साहेबाला. नवऱ्याला वाढता वाढताच यंकव्वा उठली नि पोराच्या खोलीखाली जाऊन तिनं त्याला खुशीनं हाळी घातली. हुचप्पा हुचप्पा खाली ये रे, हे बलावतेत बघ तुला. एरवी हुचाप्पा म्हटलं की तो चिडायचा, शंभरदा सांगायचा सचिन म्हणा म्हणून, पण आज त्याला ते कळलंही नाही. सरसर जिना उतरून तो आई पाठोपाठ स्वयंपाकघरात गेला. बस तिथं पाटावर. मल्लप्पा गुरकला. त्याची बोलायची ती पद्धतच होती. लाडात आल्यावर सुद्धा वाघ गुरगुर करतो तसंच बोलायचा. हां, कशाला पाहिजेल हाय तुला स्कूटर? सायकलवर कॉलेजला जायचा कंटाळा येतो. उन्हातनं येताना डोकं दुखतं माझं. अरे पण 7-8 हजार रुपये लागत्या ती त्याला. मग 5-6 म्हशी विकून टाका. त्याच्यातलं नवसाचं बाळ बोललं.
हा हा, म्हशा विकून टाकतो आणि तुझ्या त्या स्कूटरचो धार काढून विकतो दूध. मल्लप्पा जरा उखडलाच. पण काय करायचाय असला धंदा? मी तर ठरवलंय साऱ्या म्हशी विकून टाकून एक कापडाचं दुकान टाकायचं. लय शहाणा हायस. मग मी जातो बाहेर. तो उठू लागतो. चेहऱ्यावर उसना क्रोध उमटतो. हा, नाही तरी स्कूटर मिळायची खात्री नव्हतीच त्याला. त्याच्या बानं अजून 4 म्हशी 10,000 मोजून घेतल्या असत्या. पण स्कूटरसारख्या भाकड वस्तूवर एवढा खर्च तो कसा करणार? हे कुठं चाललायस? बैस की जरा. तो पुन्हा बसतो. हे बघ, तुला स्कूटर पाहिजेल ना? हो. साला ही काय विचारायची गोष्ट? मग घेऊन देतो. पण माझी बी एक अट हाय. काय? म्हशी इकायचा विचार डोसक्यातून पार काढून टाकायचा. अरे तुला सांगतो, वर्षाला एक स्कूटर घेशील या धंद्यावर. दरवर्षी मी 10-20 तोळं सोनं घेत असतो या. यावर्षी स्कूटर टाकू घेऊन. सचिननं मान हलवली. नुसतं मान हलवू नगस, मी काय सांगतोय ते ऐक. एक वरीसभर तू या धंद्यात लक्ष घालायचं. हा, म्हणजे फकस्त हिसाब ठेवायचा आणि मी नसलो तर म्हशींकडे लक्ष ठेवायचं. तो विचारात पडला. म्हणजे मी 2-4 दिवस गावाला गेलो तरच. हाय कबूल? पण अप्पा, त्या बिगर स्कूटर मिळायची नाही तुला. बापानं तिढा घातला. अव्वा गुडघ्याभोवती हात गुंफून बापलेकांचं बोलणं ऐकत राहिली होती. तिनं हुचाप्पाला खून केली. तिचं खरंच होतं. मल्लप्पा आज कबूल झाला होता. पुन्हा बिथरला म्हणजे संपलं सगळं. अव्वाकडं पाहून त्यानं मान डोलावली. त्याच्या डोळ्यांपुढं दृश्य तरळत होतं. आपण स्कूटरवर बसून ऐटीत जातोय, रुबाबात कॉलेजला गेलोय, गावातनं फिरतोय. विशेष म्हणजे अनुराधा शिर्शीकरवर चांगलंच इंप पडलंय. अलीकडं नाही तरी तिची आणि त्याची चांगलीच ओळख झाली होती. अनुला आपल्या मागं स्कूटरवर बसवून भन्नाट भटकतोय. ती घाबरून आपल्या खांद्यावरती हात ठेवते. हे सारं स्वप्न पूर्ण व्हायचं तर अप्पाच्या म्हणण्याला होकार द्यायला हवा, मनातून नसलं तरी. हा, मग ठरलं तर. हे बघ, तू किती बी शिक, पण घरच्या लक्ष्मीला अशी लात मारू नगस. तुला म्हस पिळायला बी यायला हवी. गडी माणसं हायती, पण एखाद वेळी ती बी गोता देत्या ती. येळ प्रसंग हाय. जातीच्या शिंप्याला मशीनवर बसायला यायलाच पाहिजेल, मग तो मोटारवाला का असना. तसं आपल्या गवळ्याच्या पोराला म्हस पिळायला यायलाच पाहिजेल. समजलं? माझं ऐकलास तर उद्यालाच तुला स्कूटर घेऊन देतो. त्या आपलं डॉक्टर साहेब हायती, त्यांची स्कूटर इकायची हाय, दुपारी जाऊ. मल्लप्पानं लांब लचक भाषण हाणलं. त्याला होकार देणं भागच होतं. नवी स्कूटर मिळाली. सचिन नवलाईनं स्कूटर फिरवू लागला. दोस्त कंपनींनी पार्टी मागितली, पार्टी जोरदार दिली. दरम्यान बापाचा दट्ट्या म्हणून त्याला धार काढायला शिकावं लागलं. काय करणार? स्कूटरचं देणं.
अलीकडे अनुराधाच्या परिचयाचं रूप पालटलं होतं. त्यांच्या प्रथम परिचयाची पावलं नुकतीच प्रीतीच्या सदाबहार प्रांतात पडलेली होती. सुंदर डोळ्यांची, शुभ्र दातांची, नाजूक, शेलाटी, शुद्ध व लाडीक बोलणारी अनु त्याच्यावरती बेहद्द खुश होती. सर्वांची नजर चुकवून जोडीनं पिक्चर, हॉटेलच्या फॅमिली रूममधल्या भेटी, स्कूटरवरची भ्रमंती चालू होती. अनु शिर्शीची होती. ती लेडीज हॉस्टेलमध्ये राहत होती. आता नाही म्हटलं तरी यापुढची विवाहाची पावलं टाकायची म्हणजे त्याला तिला आपल्या घरची कल्पना देणं भाग होतं. ते छपवून चालणार नव्हतं. तसं त्यानं आमची डेअरी आहे असं तिला सांगितलंच होतं. बाकी त्याची सांपत्तिक स्थिती, बुद्धिमत्ता हे सारं तिला स्पष्ट दिसतच होतं. त्या दिवशी फिरायला गेल्यावर अनु त्याला म्हणाली, सचिन, तुझं घर पाहायचंय रे मला. ये ना एकदा. अहं, या रविवारीच येईन. तिचा आग्रह होता. बरं, मग मी येऊ का तुला घ्यायला? नको, त्या कुलकर्णीला ठाऊक आहे तुझं घर. मी आणि ती येतो. संध्याकाळी येऊ का? तर मग ठरलं. गुरुवारपासूनच तिच्या येण्याचा वेध लागला होता. स्वतःची रूम त्यानं झक्कपैकी साफ करून घेतली. आरशाच्या जडावाचा नवा फ्लॉवर पॉट आणून ठेवला. कॅलेंडर्स बदललीत. शुक्रवारी मल्लप्पा 2 दिवसांसाठी म्हणून गावी गेला. म्हशीकडे लक्ष द्यायला नि हिसाब नीट ठेवायला तीन तीनदा बजावून गेला. नेमकी अनु येणार आणि बाप गावाला गेला हा योगायोग त्याला बरा वाटला. प्रथमदर्शनी तरी ग्रह बरा व्हायला हवा. रविवारी पहाटेच त्याला जाग आली. एरवी सुट्टी म्हणून तो 8ला उठायचा. बाकी रात्री झोप तरी कुठं नीट लागली होती. रात्रभर त्याला अनु छळत होती. तो खाली आला. ब्रशवर पेस्ट घेऊन दात घासू लागला. तोच दारात निरोप. पलीकडच्या गल्लीतल्या नामू गवळ्याचा बाप रात्री कधीतरी गचकला होता. मयतासाठी बोलावणं आलं होतं. यंकव्वानं भराभर वरवे घातले. त्याला चहा करून दिला. हे बघ, तू तुझं जेवून घे. मला यायला रात होईल. मी सावरासावर करून त्या घरच्या माणसांना जेवू खाऊ घालून येईन. यंकव्वा घाईघाईनं निघून गेली. नाम्याच्या म्हाताऱ्यानंही आजचाच मुहूर्त शोधला होता तर. घरच्या 3 गड्यांपैकी दोघे नाम्याचे नातेवाईक, तेही गेले मैतीला. घरात उरला पोरगेला राघू आणि सचिन. एका दृष्टीनं बरंच वाटलं त्याला. उगाच गोंधळ नको. संध्याकाळी अनु येणार होती. मालक, आज लवकरच धार काढावी लागणार. 15 म्हशी पिळायच्या म्हणजे. राघू सचिन समोर येऊन आपली अडचण सांगत होता. खरंच होतं ते. 2 गडी मैताला गेले. आई तिकडेच, बाप गावी. रोज मल्लप्पा यंकव्वाही काही ठराविक सतावणाऱ्या म्हशी पिळत असे. आज कुणीच नव्हतं. सचिनची घाई सुरू झाली. 5 वाजताच त्यानं राघूला सुरुवात करायला लावली.
8 म्हशी पिळून होईतोपर्यंत राघू घामाघूम झाला. रठ्ठ्यांना रग लागली. मालक, तुम्ही या लाडीची तेवढी धार काढा. रात्री 8 वाजले तरी हरकत नाही. मी सगळ्या म्हशींची धार काढतो. लाडी ऐकणार नाही व मला. सचिननं घड्याळात पाहिलं. 5:30 वाजले होते. त्याला राघूची दया आली. शिवाय लाडी तशीच राहिली असती तर 7-8 लिटर दूध वाया गेलं असतं. आई कावली असती. 15 मिनिटांत काम झालं असतं. तो लाडीजवळ आला, पण ती हातच लावू देईना. तीन ताड उडू लागली. सचिनच्या तोंडाकडं पुन्हा पुन्हा वळून पाहू लागली. रोज यंकव्वाच तिची धार काढी. मालक, आयडिया, जरा दमा. राघू काहीतरी आखरीत सुचल्यासारखा टुनदिशी उडी मारून आत गेला. खुंटीवरती टाकलेलं यंकव्वाचं लुगडं त्यानं आणलं. हे जरा अंगावर घ्या, म्हणजे लाडीला वाटल की मालकीनच हाय म्हणून. अरे पण. असं म्हणेतोपर्यंत त्यानं यंकव्वाचं लुगडं सचिनच्या अंगावर टाकलं सुद्धा. आहेत का घरात? दारात अनु आणि सीमा कुलकर्णी उभ्या. सचिनला वाटलं की आपण खोल भूमीत गाडलो गेलो तर बरंच होईल. अंगावरचं लुगडं कसं तरी फेकून तो त्राण नसल्यासारखा पुढे आला. पण त्याचा चेहरा उतरला तो उतरलाच. कसं तरी बोलत त्यानं अनुचा निरोप घेतला. त्या प्रसंगानंतर अनुला भेटायचा त्याला धीरच झाला नाही. तो तिला टाळू लागला. राघू, लाडी, बाप साऱ्यांच्या नावानं त्यानं शिव्या शाप दिले, उद्धार केला. 4 दिवस ताप चढला त्याला. काय ग्रह झाला असेल अनुचा त्याला अशा विचित्र विदूषकी पोशाखात पाहून. या विचारानं त्याचं खाणंपिणंच तुटलं. महिन्यानंतरची गोष्ट. परीक्षा आटोपल्या होत्या. अनु शिर्शीला गेली होती. मल्लप्पा त्या दिवशी खुशीत होता. हुचाप्पा, यंदा लगीन करायचंय रे तुझं. ह्यो बघ शिर्शीच्या पाहुण्याचं पत्र आलंय त्यांच्या पोरीसाठी. पोरगी बी शिकलेली हाय म्हण. आपल्यापेक्षा मोठा गवळीवाडा हाय त्यांचा. 100-150 म्हशी बी हाय त्या. सचिननं नुसताच हुंकार दिला, जीव नसल्यासारखा. आता या गवळ्याच्या पोरीशी कोण लग्न करणार? अनुसारखी सुरेख मुलगी सोडून. अरे फोटो तर बघ पोरीचा, नक्षत्रागत हाय, देखणी हाय. त्याच्या पुढे फोटो टाकला मल्लप्पानं. त्याची नजर अभावितपणे तिकडे गेली. अनुच खट्याळपणे हसत त्या फोटोतून सचिनकडे पाहत होती.